रत्नागिरी येथील शासकीय तंत्रनिकेतनच्या आवारात सुरू असलेल्या कौशल्य विकास केंद्रात बनावट कार्डच्या सहाय्याने बोगस विद्यार्थी बसवून परीक्षा घेतल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि रत्नागिरीतील काही जागरूक नागरिकांनी उघड केला असल्यानं एकच खळबळ माजली आहे स्कॅम आहे हा कशा पद्धतीने उघड झाला आहे बीबीपीनी त्याच्यामध्ये काय भूमिका घेतली होती काय मुळात आमच्या जेव्हा हा तंत्र कौशल्य विकास मार्फत जे अनेक विद्यार्थी शिकत असताना आमचे आमचे सुद्धा एक कार्यकर्ते इथे शिक्षण घेत होती आणि त्यानंतर जेव्हा हा प्रकार उघडकीला आला की इथे विद्यार्थ्यांची नकली आयकार्ड तयार केली जात आहेत आणि त्यांना परीक्षा द्यावी लागत आहे आणि त्यासाठी फोर्स केला जात आहे की दुसरंच कोणीतरी परीक्षेला बसतंय आणि आय कार्ड तर दुसरंच खोटंच आहे तर त्यामार्फत आमच्या कार्यकर्त्याने आज जे काय आपल्या जेव्हा मुलांवर जे संस्कार केले जातात ते कदाचित मिळाल्यामुळे तिने एक पाऊल पुढे घेतलं की नाही आपण याला वाचा पडली पाहिजे कारण काय प्रत्येक वेळेला जेव्हा होतो तेव्हा माणूस खूप मनातनं खचतो की बाबा नको आपल्याला पुढे काहीतरी आपल्या पर्सनली वैयक्तिक जीवनात त्याचा काहीतरी त्रास होईल असं अनेकांना वाटतं आणि आज आमच्या कार्यकर्त्यांनी हेच आपण विद्यार्थी परिषदेत किंवा अन्य ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये शिकवलं जातं की तुम्ही अन्यायाला वाचा फोडा आणि आज तिचं मला खरोखर कौतुक वाटतं की का तिने वाचा फोडली आणि तिने हा प्रकार सगळ्यांसमोर आणला आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांनाच इथे कळलेलं आहे की आज कशा रीतीने एक मोठी संस्था जी आहे जी नामांकित आहे तिथे काय प्रकार घडतो आहे की ज्या शिक्षणात म्हणजे ज्या सरकारकडून योजना येतात त्याचा ही लोक स्वतःचे खिसे भरण्यासाठी त्याचा वापर करतात असंच म्हणायला हवं की जिथे विद्यार्थ्यांना त्याचं काय काहीच उपयोग होत नाही आणि आज रत्नागिरीची परिस्थिती जी, जी बदलली पाहिजे तिच्यामध्ये तिच्यामध्ये काही तिळ मात्र सुद्धा बदल झालेला नाही हे मात्र एक खूप खेदजनक गोष्ट आहे असं मला सांगावं असं वाटतं या संदर्भात पोलीस पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करणार का काय पुढची प्रक्रिया कशी असेल दिलेलं आहे पो, पोलीस ठाण्यामध्ये हे निवेदन दिलेलंच आहे विद्यार्थी परिषदेने आणि त्यानुसार पुढील कारवाई पोलिसांनी जी काही योग्य कारवाई आहे ती करणं करणारच आहेत आणि त्यानुसार आम्ही आवाहन केलेलं आहे विद्यार्थी परिषदेमार्फत मुलांमधील असलेल्या कौशल्यांना विकसित करून या माध्यमातून कुशल कामगार तयार करणे या उद्देशाने शासनाकडून रत्नागिरीत कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आले आहे मात्र या ठिकाणी बोगस प्रशिक्षणार्थी बसून परीक्षा घेतल्या जात आहेत हा प्रकार अभावितपणे पदाधिकारी आणि हॉटेल व्यावसायिक कौस्तुभ सावंत आणि सुहास ठाकूर देसाई यांनी उघडकीस आणलाय रत्नागिरी कौशल्य विकास केंद्र सुरू झालं अपेक्षा होती की स्थानिकांना कुठेतरी रोजगार मिळेल आणि काही विद्यार्थी बाहेर पडतील स्थानिक हॉटेल एक असे किंवा इतर ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल आपल्या इथल्या व्यावसायिकांना त्याला आधार मिळेल पण असं या ठिकाणी घडताना दिसत नाही घडताना उलटा दिसतंय नेमका कोणता प्रकार हा उघडकीस आलाय मुळातच कौशल्य विकास केंद्राची स्थापना रत्नागिरीमध्ये का झाली तर रत्नागिरीमधील जेवढी आजूबाजूची जी गावं आहेत तिथे जी, जी अनस्किल मुलं आहेत ह्या अनस्किल मुलांना मुला चांगल्या पद्धतीचं चा ट्रेनिंग देऊन त्यांना एक रोजगार योग्य बनवणं असा ह्या कौशल्य विकास केंद्राचा मूळ हेतू होता परंतु सुरुवातीपासूनच असं लक्षात आलं की ह्या हेतूमध्ये काहीतरी गडबड आहे कौशल्य विकास केंद्राची जी मुलं बाहेर पडतात ॲडमिशन घेऊन ती मुलं नेमकी जातात कुठे किती बाहेरच पडत नाहीत की फक्त कागदावरती बाहेर पडतात हा एक आम्हाला अभ्यासाचा विषय होता आणि असं आमच्या एक गोष्ट लक्षात आली की हॉटेल जेवढी रत्नागिरीतले हॉटेल्स आहेत त्या हॉटेलच्या स्टाफची काही इथल्या स्टाफने आय डी प्रूफ जमा केले म्हणजे आधार कार्ड म्हणा किंवा फोटो म्हणा असे जमा केले आणि आम्हाला सांगण्यात आलं की अशा तुमच्या मुलांना आम्ही तीन महिन्याचं तुम्ही त्यांना पाठवू शकत नाही पण आम्ही त्यांना सेमी स्किल करण्यासाठी ट्रेनिंग देऊ शकतो आणि आम्ही आमचा त्याच्यातला उद्देश आमचा सफल होतो असं वाटलं म्हणून आमच्या मुलांची आधार कार्ड आणि त्यांचे फोटो आम्ही हा ॲडम ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून घेतली ही ॲडमिशन प्रोसेस पूर्ण केल्यानंतर दोन तीन महिने चार महिने याच्यात काहीही झालं नाही आम्ही आम्हाला असं वाटलं की हे काहीतरी बंद झालं असेल किंवा काहीतरी झालं असेल पण आम्ही हा विषय पुढे दिला नाही परंतु आता ज्यावेळेला एबी पीच्या माध्यमातून हा विषय पुढे आला त्यावेळेला आम्हाला आम्हाला समजलं की आम्ही दिलेल्या आधार कार्डचा कशा पद्धतीने गैरवापर होतोय आणि त्यामुळे आम्ही ह्या विषयामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला आणि आज सर्व पत्रकार बंधूंना आम्ही ह्या ठिकाणी बोलवलं पोलिसांना आम्ही या ठिकाणी बोलवलं त्याचबरोबर समाजातील जे काही नागरिक आहेत त्यांनाही आम्ही या ठिकाणी बोलवलं आणि ह्या विषयाचा खुलासा केला की नक्की हे घडलं आहे कसं तर ही जी आधार कार्ड तुम्ही बघताय ही आधार कार्डवरचं नाव वेगळं आहे आणि आधार कार्डवरचा फोटो वेगळा आहे म्हणजे हा सगळ्यात मोठा राष्ट्रीय गुन्हा आहे की हा गुन्हा मला वाटतं की ह्याच्यावरती अजामीनपात्र गुन्हा आहे हा ह्याच्यावरती जामीन होऊ शकत नाही तर यावरचं जे फोटो आहे हा फोटो आणि हे नाव हे वेगळं आहे म्हणजे प्रत्यक्षात बसलेला विद्यार्थी परीक्षेसाठी हा वेगळा आहे आणि हा जो बसला आहे ह्याला माहिती नाही की ह्याची इथे परीक्षा झाली आणि अशा पद्धतीने डमी मुलं बसवून सरकारच्या ज्या काही स्कीम आहेत त्या लाटण्याचा मोठ्या प्रमाणावरती इथे हा मोठा स्कॅम आहे आणि हा स्कॅम आज आपण समोर उघडकीस आलेला आहे आज ए यू पीच्या माध्यमातून जी ए बी पीची कार्यकर्ती होती तिने हा विषय जरासा पुढे आणला तिने हे डेरिंग दाखवलं म्हणून आज आपल्या सर्वांना हे समजतं आहे मुळात सरकारचा हेतू शुद्ध असतो त्यांचा हेतू चांगला असतो सरकारला नवीन नवीन जेव्हा योजना राबवते हो त्यावेळेला त्यांचा हेतू चांगला असतो परंतु अशा प्रकारे जे कोणी हेच ट्रेनिंग स्कूल चालवत असतील ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालवत असतील त्यांना त्यांची भरपाई करून घेण्या घ्यायची असेल किंवा त्यांना जास्तीत जास्त मोबदला मिळवायचा असेल म्हणून कदाचित सरकारला सरकारला अंधारात ठेवून अशा पद्धतीची खोटी आयकार्ड तयार करून एवढे एवढे विद्यार्थी बसले असं दाखवून ह्या मुलांकडनं ह्या मुलांच्या नावाने पैसे उकळले जात असतील हा मोठा स्कॅम आहे ह्याची आपण रितसर चौकशी करू शकतो माझ्यामध्ये इन्स्टिट्यूट ह्या इन्स्टिट्यूटची काही फॅकल्टीसुद्धा परीक्षेला बसवले गेले म्हणजे त्यांच्यावरही कुठल्याही प्रकारचं प्रेशर आहे म्हणजे याच्यामध्ये हे जर आयकार पाहाल तर ही या मॅडम इथे टीचर आहे ह्या ह्या स्टुडंट नाही येते ह्या टीचर आहेत आणि त्यांनाही अशा प्रकारचं स्कॅमला बळी पडावं लागलं हे थोडं विचार करण्यासाठी गोष्ट आहे विविध महाविद्यालयांच्या अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे कागदपत्रे खोटे घेऊन प्रवेश दाखवण्याचे काम सुरू आहे तसेच या विद्यार्थ्यांच्या जागी विद्यार्थ्यांची बनावट बनावट कागदपत्रे बनवून परीक्षा देण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना बसवण्यात येत आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या स्थानिक मंडळींनी पोलिसांकडे याबाबत लेखी निवेदन दिलं आहे त्यानंतर शहर पोलिसांचे पथक कौशल्य विकास केंद्रात दाखल झाले होते पोलिसांनी तेथे परीक्षेला बसलेल्या प्रशिक्षणार्थींची माहिती संकलित केली आहे रात्री उशिरा शासनाच्या कौशल्य विकास केंद्राच्या डीन प्राचार्य शिक्षकासह आठ विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं आहे

हे केलं नाही पैसे कंपनीच मागे काय नाही आपल्या मुलांना आणण्यावर तो नाही मेदिस मेडिकल घेऊन दरम्यान संबंधित प्रकाराची तक्रार अभावीचे सुमित मिलिंद पाध्ये यांनी शहर पोलिसांकडे केली असून पोलिसांनी कौशल्य विकास केंद्राचे डीन अमोल गोटकडे प्राचार्य रचना व्यास श्रीनिवास माने या तिघांसह एकूण आठ जणांविरोधात भाधवी कलम चारशे वीस चारशे चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर दोनशे एक चौतीस अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले दरम्यान या सर्व प्रकरणामागचे पोलिसांनी धागे धोरे शोधायला सुरुवात केली यामध्ये कोण कोण गुंतले आहे कोणाचा आशीर्वादाने हे सर्व खुलेआमपणे सुरू होते हे आता लवकरच उघड होणार आहे दरम्यान एकीकडे रत्नागिरी जिल्हा एज्युकेशनल हब बनत आहे तर दुसरीकडे मात्र बनावट आधारचा आधार घेऊन याच भूमीत नको ते उद्योग सुरू असल्यानं पालकमंत्री उदय सामंत यांनी यांची गंभीर दखल घ्यावी असं बोललं जात आहे येतो हां मी बोलते करतो आणि और और वेळ करतो स्टूडेंट आहे

समंदर की गोद में पला है तू अंगड़ाई लेते ही लहरे शुरू आज यौवन की मस्ती छोड़ ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आ जा तुझे मां पुकारे अब छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी गले लगा ले उसे ऐ फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो चल, दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो आजा, तुझे पुकारे अब, उन्हें भी देनी है, एक नई पहुंचाए पानी को अपनी माँ के पास महाराष्ट्र को महत्व पाठ को चौबीस चैनलूबर सब